आता क्राईम फास्टमधून घेऊयात गुन्हेगारी जगतातील घटनांचा धावता आढावा. नागपूरमधील यशोधरा नगर हद्दीमध्ये दिवसाढवळ्या खून करणाऱ्या आरोपीची पोलिसांनी काढली धिंड. यशोधरा नगर हद्दीमध्ये दिवसाढवळ्या भाजपच्या वॉर्ड अध्यक्षाची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणानंतर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलं. नागपूरच्या मेयो रुग्णालयातील फॉरेन्सिक मेडिसिन आणि विष विज्ञान विभागाच्या प्रमुखाविरोधात निवासी डॉक्टरांची सामूहिक तक्रार. लैंगिक छळ, शैक्षणिक गैरवर्तन आणि सततच्या मानसिक छळाचे गंभीर आरोप. कोल्हापूरच्या संभापूरमध्ये भाजी मीच करणार या वादातून मद्यपीना मित्राचाच चाकून केला खून. या प्रकरणी आरोपीला अटक. नागपूरच्या कळमेश्वरमध्ये राजकीय पक्षाचा प्रचार करण्यावरून तरुणाचं अपहरण करून त्याला मारहाण. या प्रकरणी तिघांना अटक. माजी नगरसेवकांना अपहरण केल्याचा जखमी तरुणाचा आरोप. संभाजीनगरात हातकडीसह पोलिसांना चकवा देणारा आरोपी अखेर रिक्षामध्ये पकडला. वॉरंट प्रकरणामध्ये अटक केलेल्या कारभारी श्यामलाल घुसिंगे यानं पोलिसांच्या हातावर तुरी देत पलायन केलं होतं आणि संपूर्ण जिल्हाभर शोध मोहीम सुरू असताना वाहतूक पोलिसांनी आरोपीला पकडलं. जालन्याच्या हनुमंतखेडा आणि देऊळझरी शिवारात वाळूचे अवैध उत्खनन करणारी बोट ब्लास्टद्वारे करण्यात आली नष्ट. जाफराबाद तहसील कार्यालयाच्या महसूल पथकाची ही कारवाई.